नमस्कार मित्रांनो. आपण पाहत असतो की बऱ्याच शेतकऱ्यांचा ओढा आहे की तो शेवगाचे पाला निर्मिती करायची आणि मग त्यापासून आपण शेवग्याच्या पाल्याची पावडर निर्मिती करून त्याची मार्केटिंग व ब्रँडिंग करायची. तर मित्रांनो, नक्कीच यामध्ये खूप चांगल्या प्रकारे पैसा बनू शकतो. परंतु मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला 100% ऑर्गॅनिक शेवगा लागणार आहे. ऑर्गॅनिक मोरिंगा पावडर तुम्ही बनवू शकता मग, आणि ती तुम्ही साधारणतः फ्लिपकार्ट ॲमेझॉनच्या द्वारे 2,500 ते 3,000 रुपये किलोपर्यंत तुम्ही विकू शकता. साधारणतः 2,000चा दर तर हा एकदम होलसेलमध्ये मिळतो शेवगा पाल्याच्या पावडरला. तर मित्रांनो, शेवगा शेती दोन प्रकारे केली जाते. एक तर शेंगा उत्पादन घेण्यासाठी व तसेच शेंगाचं उत्पादन झाल्यानंतर जो पाला शिल्लक राहतो त्यापासून तुम्ही तो पाला व्यवस्थित सोलर ड्रायरमध्ये सुकून आणि त्याची तुम्ही पावडर निर्मिती करून आणि तीसुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे विकू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला अशीच काही नवीन माहिती लागल्यास तुम्ही मला नक्कीच व्हॉट्सअप करा किंवा मला कमेंट्समध्ये लिहा. धन्यवाद.